काळजी घ्या दोघांची, तयारी करा स्वागताची. आमची वचनबद्धता गरोदर माता व लहान मुलांच्या सर्वोत्तम आरोग्यासाठी. प्रणव मॅटर्निटी सर्जिकल हॉस्पिटल, पंढरपूर. माता व बालकांचे उपचार डॉक्टर गिरनार गवळी, स्त्रीरोग व प्रसूतशास्त्र तज्ज्ञ डॉक्टर शोभा गवळी आणि डॉक्टर सागर गवळी यांच्या माध्यमातून सर्वतोपरी काळजी, तेही एकाच छताखाली. वेदनारहित प्रसूती म्हणजे मातृत्वाचा पुरेपूर आनंद. म्हणजेच प्रणव मॅटर्निटी सर्जिकल हॉस्पिटलमध्ये 24 तास डिलिव्हरीची सोय, गर्भपिशवीच्या आजारावर संपूर्ण उपचार व शस्त्रक्रिया, गर्भपिशवी व स्तनाच्या कॅन्सरवर निदान व योग्य सल्ल्याची सोय, टाका व बिनटाका कुटुंब नियोजन शस्त्रक्रिया, वैद्यकीय गर्भपाताची सोय, गरोदरपणातील सर्व तपासण्या व उपचार, महिलांच्या सर्व आरोग्य समस्यांवर उपचार, जनरल शस्त्रक्रियांची सोय आणि 24 तास अत्यावश्यक सेवा उपलब्ध. सेवा तुमची, तुमच्या बाळाची. नियमित आरोग्य तपासणी करा. नियमित आरोग्य तपासणीसाठी आजच भेट द्या. प्रणव मॅटर्निटी सर्जिकल हॉस्पिटल, KBP college चौक, जुना अकलूज लोज बायपास रोड, पंढरपूर. सतर्क संपर्क 0221 86. पंढरीत उमेश परिचारक यांच्या वाढदिवसानिमित्त गोरगरीब नागरिकांना अन्नदान. उमेश परिचारक यांच्या वाढदिवसानिमित्त सुरज चौगुले यांच्या वतीनं स्तुत्य उपक्रम. युवक नेते प्रणव परिचारकांनी केले धोत्रे व चौगुले यांच्या कार्याचं कौतुक. पंढरपूर आणि परिसरात युटोपियन शुगरचे चेअरमन, पंढरपूर मंगळवेढा तालुक्याचे नेते उमेश परिचारक यांचा वाढदिवस विविध सामाजिक उपक्रमांनी साजरा केला जात आहे. उमेश परिचारक यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून पंढरपूर येथील सुरज चौगुले यांच्या वतीनं महाद्वार घाट, दत्तघाट तसेच मंदिर परिसरातील गोरगरीब आणि गरजू नागरिकांना अन्नदान करण्यात आले. यावेळी कोणत्याही प्रकारचा अनाठाई वायफळ खर्च न करता सामाजिक बांधिलकी जपत स्वर्गीय सुधाकर पंत परिचारक यांच्या विचाराचा वारसा जपत हे सामाजिक उपक्रम घेण्यात आले. या अन्नदान कार्यक्रमाचा शुभारंभ युवक नेते प्रणव परिचारक यांच्या हस्ते महाद्वार घाट इथं नागरिकांना अन्नदान करून करण्यात आला. यावेळी सूरज चौगुले, गपूर धोत्रे, अंबादास धोत्रे, शंकर चौगुले, महादेव धोत्रे, लाला पानकर, विजय चौगुले, सचिन धोत्रे, युवराज मुचलंबे, सागर होनमाणे, सुमित धोत्रे, मोहन चौगुले, प्रशांत घोडके आदी कार्यकर्ते उपस्थित होते.
आज उमेशजी परिचारक यांच्या वाढदिवसानिमित्त पंढरपूर शहरात विविध सामाजिक उपक्रम चालू आहेत. तुमच्या देखील हस्ते आज महाद्वार येथे अन्नदान वाटप करण्यात आलं. काय सांगू शकाल?
निश्चितच पंढरपूर तालुक्याचे एक धुरंधर नेते, आम्हा सर्वांचे मार्गदर्शक, शहर विकास आघाडीचे अध्यक्ष आणि युटोपियन शुगर्सचे चेअरमन आदरणीय उमेश मालकांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने आज या ठिकाणी ज्ञानेश्वर चौगुले, अंबादास धोत्रे, गफूरभाई सर्वच आपल्या शहरातल्या सहकाऱ्यांच्या वतीनं या ठिकाणी त्यांचा वाढदिवसाचा औचित्य साधून अन्नदानाचा उपक्रम हाती घेतला आहे. पंढरपूर शहरातल्या ज्या ज्या ठिकाणी गरीब म्हणजे गरजू लोकांची वस्ती आहे त्या ठिकाणी प्रत्यक्ष जाऊन आज ही तरुण सहकारी त्यांना अन्नदानाचं या ठिकाणी वाटप करतायत. मला या ठिकाणी सांगायला आनंद वाटतो की कारण उमेश मालकांचा वाढदिवस हा नेहमीच सामाजिक उपक्रमाने साजरा होत आला आहे. खरं तर उमेश मालकाला कधी प्रसिद्धीची आवड नाही, परंतु सातत्याने गरजू लोकांसाठी त्यांचा प्रयत्न असतो. मग ज्यांना अपंगत्व आहे त्यांना हँडिकॅप लोकांना पण आपण त्यानिमित्ताने विशिष्ट पद्धतीची शिबिरं मुंबई किंवा परदेशातनं डॉक्टर आणून आपण या ठिकाणी त्यांना पाय असेल, आर्टिफिशियल असेल, त्याला सामानाच्या माध्यमातून वेगवेगळ्या इक्विपमेंट असतील, ह्या सर्व देण्याचा प्रयत्न उमेश मालक आणि आम्ही सगळे सहकारी गेल्या अनेक वर्षापासून करत आलो आहे. मला या ठिकाणी एवढंच सांगायचं की जी समाजसेवेची शिकवण, आदर्श जनसेवेची शिकवण स्वर्गीय मोठ्या मालकांनी आम्हा सगळ्यांना घालून दिली आहे, तो आदर्श ठेवून आज उमेश मालकांचा वाढदिवस एका वेगळ्या आणि सामाजिक उपक्रमाने साजरा होत असताना निश्चितच एक कार्यकर्ता म्हणून, या संघटनेतला सहकारी म्हणून मला निश्चितपणाने आनंद आहे. या निमित्ताने मी ज्ञानेश्वर चौगुले व त्यांच्या सर्व सहकाऱ्यांचं मनपूर्वक परिचारक कुटुंबियाच्या वतीने आभार मानणार आहे की आपण हे सामाजिक बांधिलकीच्या दृष्टिकोनातून हा वाढदिवस एका वेगळ्या पद्धतीनं साजरा करताय. या उपक्रमाला माझ्या शुभेच्छा.